गाढव आणि इथे ठेवले काय? मिठाई. मिठाई आहे ना? हा, एके दिवशी गाढवाला गोड खाण्याची इच्छा झाली. हे कुठे गाढव? गाढव आहे ना, त्याला ना गोड खायची इच्छा झाली. मग त्याने काय केलं? गाढवाने आपल्या मित्रांकडे काहीतरी गोड खायला मागितलं. गाढवाचा मित्र कोण आहे? हा, हे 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 सगळे मित्र आहेत ना त्याचे गाढवाचे. मग त्यांनी त्यांना गोड खायला मागितलं. मग काय झालं? अस्वल भेटला. अस्वल काय म्हणतो? मध खा. अस्वल त्याला काय खायला म्हणतो? गोड मध. हा, मग गाढव काय म्हणतो? मला नको. गाढव बोलतो, मला मध नको आहे.
विरू पडशील.
मग पुन्हा ससा बोलला, गाजर खा. हा? हे गाढव आहे. हा ससा आहे. ससा आहे. ससा काय म्हणतो? गाजर खा.
हो ग बाई.
गाढव काय म्हणतो? मला गाजर नकोय, म्हणून गाढव नको सांगितलं. मग हा मुंगळा आहे. मुंगळा काय म्हणतो? गुळ खा.
आला आला आला, विरू पण आला, विरू पण आला, आला आला आला.
मुंगळा, मुंगळा चावतो ना तो मुंगळा तो.
अयो अयो अयो.
म्हणतो, मला नको आहे. मग हत्ती काय म्हणतो? ऊस खा. हा हत्ती आहे, हा गाढव आहे. गाढवाने म्हणलं मला हा? काय? छत्री. अरे गाढवच आहे ना, मग गाढवाचीच गोष्ट आहे ही. मग गाढव काय म्हणतो? ऊस खायला नको मला ऊस. मग खारुताई येते. ही खारुताई, ही खारुताई, ही खारुताई काय म्हणते? आंबा खा. मग गाढव काय म्हणतो? आंबा पण मला नको आहे. त्याला गोड खायचं असते, पण सगळे सांगतात त्याचे मित्र, ते नको सांगतो तो. मग काय म्हणते ही मांजर? हे गाढव आहे. मांजर काय म्हणतो? चला मिठाईवाल्याच्या दुकानात जाऊया आपण. हा, गाढवाला हे आवडलं आणि मग काय करतो गाढव? मिठाईवाल्याच्या दुकानात जातो आणि मिठाई खाऊन घेतो. त्याच्या मित्रांनी काय काय सांगितलं होतं गाढवाला खायला? एकाने सांगितलं गूळ, एकाने सांगितलं ऊस, एकाने सांगितलं मध. काय ते शिवताई मांजर आहे वाटते, मांजर, मांजर आहे. मग त्याला काय खायचं होतं? मिठाई. मग काय खाल्लं गाढवानी? हा, माकड आहे, मातड आहे, मातड, मातड आहे, मातड. माझ्या shivaanshला मातड आहे हा? शिवायसारखं म्हाताड आहे. तू सांग बरं आता गोष्ट मी कशी सांगितली तुला. तू सांग मला गोष्ट शिवाय.
ही आंबा आहे आंबा.
हा. हे गाढव आहे गाढव.
तो आलोय.
आणि हे मिठाई आहे. हा, मिठाई आहे.
योतोने.
आता बघ, एके दिवशी गाढवाला काय झालं, गोड खाण्याची इच्छा झाली. तुला गोड खाऊ वाटतं का रे शिवाय?
इच्छा झाली.
तुला गोड खाऊ वाटतं?
हा.
खाऊ वाटतं ना? तसं त्या गाढवाला, अरे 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 अरे, मोठं हातात हाय हाय. बघितलं का हे? हे पिल्लू, हे काय आहे ग?
मोठं.